शिंदखेडा शहराच्या पाणीपुरवठ्याचा गंभीर प्रश्न अखेर मार्गी लागण्याच्या दिशेनं आहे. शिंदखेडा प्रतिनिधी शोभा पाटील. शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या सुकवद येथील तापी नदीच्या विहिरीचा वीज पुरवठा ऑगस्ट 2025 पासून खंडित करण्यात आला होता. त्या काळात पर्यायी व्यवस्था म्हणून बुराई नदी पात्रातील विहिरीतून पाणीसाठा सुरू होता. मात्र आता हा जलसाठा पूर्णपणे संपल्यानं सुकवद येथील मूळ योजना तात्काळ सुरू करणे अत्यावश्यक बनलं आहे. महावितरण कंपनीनं 2 जानेवारी 2026 रोजी पाठवलेल्या वीज बिलात तब्बल 43 लाख रुपये थकीत असल्याचं नमूद केले. शहरातील पाण्याची तीव्र गरज लक्षात घेता नगराध्यक्षा कलावती माळी, गटनेते राकेश माळी व नगरसेवकांच्या सूचनेनुसार 13 जानेवारी रोजी 1 लाख रुपयांचा भरणा करण्यात आला. त्यानंतरही महावितरणकडून पुढील भरण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. मर्यादित निधी असतानाही नगरपंचायतीनं अत्यावश्यक बाब मानून 19 जानेवारी रोजी पुन्हा 4 लाख रुपये थकीत वीज बिलात जमा केले. या संपूर्ण प्रक्रियेत उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार, पालकमंत्री नामदार जयकुमार रावल यांनी मोलाचं सहकार्य केले. अजितदादा पवार यांनी ऊर्जा विभागाचे सचिव लोकेश चंद्रा यांना तात्काळ आदेश दिले. तसेच जिल्हाधिकारी महोदयांकडेही वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी पत्रव्यवहार करण्यात आला. वीज पुरवठा सुरू झाल्यानंतर पाण्याची चाचणी घेत असताना तालुक्यातील 85 गावं पाणी पुरवठा योजनेच्या कामादरम्यान शिंदखेडा शहराच्या योजनेची पाईपलाईन तुटल्याचं निदर्शनास आलं. संबंधित यंत्रणांना परिस्थितीचं गांभीर्य लक्षात आणून देण्यात आले. दिनांक 22 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजेपर्यंत पाईप जोडण्याचं काम पूर्ण झाले असून बुराई नदीच्या पात्रात पाणी दाखल झाले आहे.
आपल्या शहरात पाणी आलं असतं. कालपासून वीज जोडणी झाल्यानंतर भरपूर लोक श्रेय घ्यायला आले होते, पण ते पडद्यामागे काय घडलं, काय कसं घडलं ते त्याची कदाचित त्यांना कल्पना नव्हती. सोशल मीडियावर फार ॲक्टिव्ह राहणारे कार्यकर्त्यांना एक गोष्ट मी काल विचारला होता की आपल्या बाजूला आपले जे शिंदखेडा शहराचे जॅकवेल आहे त्याच्या बाजूला जे दुसऱ्या योजनेचं काम चालू आहे खेड्या गावांचं 24 85 गावाच्या पाणीपुरवठा त्याच्या ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे आपल्या गावाची जे पाणीपुरवठा करणारी पाईपलाईन आहे ती त्यांच्या JCBने फुटून गेली होती. पाणी चालू झाल्यानंतर पाणी इकडं वाहत होतं म्हणून शहराला पाणी आलं नाही. ही संबंधित ठेकेदाराची चुकी होती. आता त्याचे काम रात्र 12पर्यंत चाललं तरी आता सकाळी ते वेल्डिंग झालं त्याच्यात. याच्या पुढे आपल्या शहराच्या पाईपलाईनला किंवा आपल्या विजेच्या कनेक्शनला काही प्रॉब्लेम आला तर संबंधित ठेकेदार आणि त्याची यंत्रणा जबाबदार राहील. नगरपंचायत त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करू शकते.
योजनेच्या कामावर आम्ही या ठिकाणी आहोत. सर्व नागरिकांना वस्तुस्थिती निदर्शनास यावी याकरता हा व्हिडिओ आपल्या समोर आणत आहोत. या ठिकाणी इथले जे दोन आपले इलेक्ट्रिक पंप सेट आहेत, तीन आहेत एकूण, त्याच्यापैकी दोन आता सुरू व्हायचे आहेत आपल्याला. परंतु ऑगस्ट 2025 पासून इथले आपण लाईट जोडणी खंडित केलेली होती, कारण बुराई नदीमध्ये पाणी होतं. तिथले इंटेक वेल, विहीर जी आहे तिथूनच आपल्याला पाणी पुरवठा होत होता. पण बुराई नदीमधलं पाणी स्रोत अचानक कमी झाल्यामुळे हे आपल्याला सुरू करणं भाग होतं. आपल्याला तेव्हापासून थकीत वीज बिल जे होतं ते 22 लाख होतं. ऑगस्ट 2025 मध्ये प्रशासनाने 2 लाख रुपये भरले होते. परंतु 2 जानेवारीला आपल्याकडे जेव्हा लाईट बिल आलं त्याच्यामध्ये 43 लाख रुपये थकीत असल्याचं नमूद करण्यात आलं. परंतु ते वाढीव 23 लाख कोणते आहेत याच्याबद्दल आपण MSEBला पत्र दिलेलं आहे. त्याच्यानंतर म्हणजे 2 जानेवारीनंतर आपण येथील वीज पुरवठा सुरळीत करण्याकरता प्रयत्न सुरू केले आणि त्यांना कार्यकारी अभियंता यांना विनंती करून आपण 13 जानेवारीला नफा फंडामधून 1 लाख रुपये त्या वीज बिलामध्ये भरले. मात्र तरी देखील आपल्याला वीज मंडळाने येथील खंडित वीज पुरवठा सुरू केला नाही. त्यामुळे विविध पातळ्यांवरून वरिष्ठांशी संपर्क साधून गटनेते राकेश भाऊ माळी, कलावती माळी नगराध्यक्षा तसेच आपल्या गटाचे सर्व नगरसेवक यांनी प्रयत्न केले. जिल्हाधिकारी यांच्यामार्फत देखील आपण प्रयत्न करायचा या ठिकाणी सुरू करायचा प्रयत्न केला. तथापि त्याला काही अडचणी येत गेल्या. सुरुवातीला MSEBने आपल्याला 2 लाख रुपये भरले तरी सुरू करता येईल असं सांगितलं. आणि
मुंबईत गेल्यानंतर मान्य अजितदादा, मान्य जयकुमार रावल यांच्याशी भेट करून, त्यांच्याशी चर्चा करून, संबंधित जे सेक्रेटरी आहे त्यांच्याशी बोलणं झाल्यानंतर सेक्रेटरीने असं सांगितलं की कमीत कमी तुम्ही 4 लाख रुपये भरा, 4 लाख रुपयांची डिपॉझिट काय असेल ती भरा, त्याच्यानंतर आम्ही चालू करतो. त्या याच्यामुळे याला सहकार्य मान्य अजितदादा आणि जयकुमार भाऊ रावल आणि आमचे सर्व नगरसेवक यांनी खूप सहकार्य केले, त्याच्यामुळे आज ही लाईन चालू झाली.
पण वस्तुस्थितीमध्ये आपल्याला 43 लाख रुपयाचे मे 2026 अखेर MSEBने भरावं असं आपल्याकडून त्यांनी माहिती लिहून घेतलेलं आहे. म्हणून नागरिकांना हे आव्हान आहे याच्यामार्फत की पाणी पुरवठा आपला येत्या 2 दिवसामध्ये आम्ही सुरळीत करण्याचा प्रयत्न करतोय. त्याला कदाचित विलंब होऊ शकतो, परंतु ही दिरंगाई आपल्या समोर आली पाहिजे. याच्यामध्ये सर्व येथील उपस्थित असणारे नगरसेवक जे आहेत आणि आमचे जे समर्थक कार्यकर्ते आहेत सगळे, या सगळ्यांचं या ठिकाणी श्रेय आहे. कोणी या गोष्टीचं श्रेय घ्यायचं याच्याबद्दल आम्ही काही आमचं दुमत नाही. फक्त आमचा प्रामाणिक प्रयत्न शहराला नियमित पाणी पुरवठा करणं हा. बाबा.
आम्ही जे जोडणी केली होती, संबंधित जे अधिकारी होते आपण, त्यांनी आपल्याला 4,03,103 हजार रुपये जोडणीसाठी दिलेले होते. जोडून घेतल्यानंतर सुद्धा ते आपल्याकडनं कनेक्शन जोडण्यासाठी टाळाटाळ करत होते. त्यावेळेस मी राकेश भाऊंना पुन्हा फोन केला आणि फोन केल्यानंतर पुन्हा त्यांनी आपल्याकडनं तुम्ही जे सांगितलं ते लिहून घेतलं. परंतु ही अशी जीवनावश्यक वस्तूला अशी कुठलीही बाब येऊ नये. प्रशासनाने जे आम्हाला ते दाखवलेलं आहे तो फार गंभीर, म्हणजे लोकांना पिळवणूक करणारा हा विषय ठरलेला आहे. कारण
आणि पाणी पुरवठा नियमित करणं हे अत्यावश्यक भाग आहे. आमच्या निदर्शनात ही गोष्ट आल्यानंतर तात्काळ आम्ही पावले उचललेली आहे. भविष्यात या पद्धतीची टंचाई निर्माण होणार नाही याकरता आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न.
गेल्या 7-8 दिवसापासून हा त्रास होत होता. संबंधित अधिकारी पण ऐकत नव्हते. मिनिस्टरकडनं फोन, अजितदादांकडनं फोन, जयकुमार रावल साहेबांकडनं फोन, तरी टाळाटाळ करत होते MSCवाले. पण शेवटी सेक्रेटरी, त्यानंतर जयकुमार भाऊ, अजितदादा मध्यस्थीत राहून हे लाईट जोडणीचं काम त्यांनी केलं. त्याबद्दल शिंदखेडा नगरपंचायततर्फे मी नगर गटनेता म्हणून आणि आमचे नगरसेवककडनं अजितदादा आणि जयकुमार रावल यांचे खूप खूप आभार मानतो.
बरोबर.